फॅमिली, तर चला आज आपण जाणार आहोत बाहेर. इकडे अर्चना रेडी झालेला आहे.
हाय.
आम्ही चाललो साखरपुड्यासाठी आणि इकडं दादू आहे, त्याच्या हाताचं प्लास्टर पण आहे, तरी पण आम्ही त्याला घेऊन चाललो. तो मागे लागला, त्याला बोललो तो माझ्या आईकडे राहिला, पण तो आईकडे राहत नाही. तिकडे प्रज्ञा आहे. प्रज्ञा हाय कर.
हाय. हाय.
तर आपण चाललेलो आहोत ठाण्याला. ज्यांना कोणाला ठाणे माहीत असेल त्यांनी कमेंट करून सांगा. तर चला निघू आपण ठाण्यासाठी. आता लॉक वगैरे लावलेला आहे, भेटू नंतर रोडला गेलो. बाय. चला पटा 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 पटा. प्रज्ञा इकडं दादू आहे, इकडे आम्ही झोपलेलो आहोत. तर चला जिथं आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. इकडे बाहेर रिक्षामध्ये आता आपल्याला जायचं इथून. आणि इकडं अर्चना आहे आणि इथले राज्य आहेत ज्यांचा खूप भव्य दिव्य असा इथे एक पुतळा आहे. मी तुम्हाला दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप छान आणि सुंदर पुतळा आहे. तर तुम्हाला मी ते नक्की दाखवतो. आता आहे म्हणून मी इथं थांबलो आहे, कारण की मला पण खूप आवडते आणि खूप तुम्हाला मी नक्की दाखवायचा प्रयत्न करतो, है ना?
हो, आता आम्ही चाललो तिकडं. तुम्हाला आम्ही नक्की दाखवतो.
तर बघू, तुम्हाला पण नक्की दाखवतो. आपल्या मागं जे आपले राजे आहेत आणि याची सजावट पण केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा कुठे असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही अजून एकदा बघून घ्या, खूप सुंदर आणि खूप छान असा आहे. आणि हे मुंबईला जाणारा हवे आहे आणि इकडं बेलापूर साईडला जाणार आहे. खूप सुंदर आणि खूप छान, मला खूप भारी वाटते आणि खूप सजावट पण खूप सुंदर केलेली आहे. तर व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा मला. बाय, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण की उंची खूप आहे त्यामुळं मोबाईलमध्ये दाखवता येत नाही, खूप खूपच उंच आहे.
म्हणून व्हिडिओ मोबाईल मध्ये दिसत नाही आणि फोटो पण दिसत नाही.
मी पाठच्या कॅमेऱ्याने परत एकदा तुम्हाला दाखवतो. आपल्याला आहोत तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आहे, हे बुद्धविहार आहे आणि बाहेर जस्ट आताच कार्यक्रम हा साखरपुड्याचा झालेला आहे. आम्ही कार्यक्रमाला आलो होतो. तर हे विहार बघा कसं आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.